लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
मोटारसायकल चोरणाऱ्या मध्य प्रदेशमधील 2 आरोपींना राहुरी पोलिसांनी गजाआड केलाय. राहुरी शहरातील कॉलेज रोड येथील पुष्पक अपार्टमेंट या ठिकाणी राहणारे प्रशांत शहाजी आवटी यांची मोटारसायकल चोरीला गेली होती. या प्रकरणी त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. तर या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्यातील आरोपी यांना दिंडोरी नाशिक परिसरामध्ये चोरी करताना पकडल्यानंतर त्यांनी राहुरी या ठिकाणी चोरी केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाल्यामुळे त्यांनी तातडीनं राहुरी पोलिसांचं एक पथक नेमून या गुन्ह्यातील आरोपीला दिंडोरी पोलिसांकडून ताब्यात घेऊन खात्री करून त्यांना अटक केली. दिलीप रुमाल सिंग जाधव, राहणार नवलपुरा, तालुका सेंधवा, जिल्हा बडवाणी, राज्य मध्य प्रदेश आणि अनिल छत्रसिंग डावर, राहणार छोटा जुलवानिया, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश या दोघांना राहुरी पोलिसांनी दिंडोरी नाशिक येथून दाखल गुन्ह्यातील मोटारसायकलसह वर्ग करून अटक केली आहे. या आरोपींनी घरफोडी आणि चोरी केली असल्याची माहिती मिळाल्यामुळे त्यांना राहुरी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 18 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास वैराळ हे करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.